आणि आता बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या संदर्भात, कारण खासदार सुप्रिया सुळेंकडून नांदेड गावातील विहिरींची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी बोलताना त्यांनी पीकविमा हार्वेस्टरच्या घोटाळ्याची माहिती द्या असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी मागणी केली आहे.
गेले अनेक दिवस सातत्याने ह्या भागात रोगराई जी वाढते त्याचा आढावा, पाण्याची काय परिस्थिती आहे, लोकांमध्ये प्रचंड भीती आणि अस्वस्थता आहे, काय खरं रूट कॉज आहे याचा सायंटिफिक टेम्पर म्हणजे व्यवस्थित <clears throat> तज्ज्ञांशी बोलून तर हा आउटब्रेक कसा थांबवता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. अतिशय गंभीर विषय आहेत, सरकारनी ह्याच्याकडे फार गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि आम्ही याला विरोधात असलो तरी सरकारला ह्या बाबतीमध्ये पूर्ण ताकदीने सहकार्य करायची आमची भावना आहे, आमची भूमिका आहे. हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती महाराष्ट्र सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे.